India आघाडीचा संयुक्त मेळावा रविवारी सायंकाळी 4 वाजता पंकज मल्टीपर्पज हॉलमध्ये होणार असल्याची माहिती माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवराज मोरे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष हर्षद कदम, मानसिंगराव जगदाळे, संगीता साळुंके, नंदकुमार बटाणे, मनोहर शिंदे, शरद देसाई, शरद जांभळे, पांडुरंग चव्हाण, प्रशांत यादव यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. SPoriginative Sunil Parit, Karad.
31 March रोजी दुपारी 4 वाजता हॉटेल पंकज या परिसरामध्ये India आघाडीची बैठक आयोजित केली आहे आणि त्यामध्ये कराड तालुक्यामध्ये India आघाडीला सहकार्य करणारे सर्व पक्ष, सर्व घटक उपस्थित राहणार आहेत आणि त्यानिमित्तानं कार्यकर्त्यांचा एक मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्तानं आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही माहिती आम्ही सर्व India आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी आपणा सर्वांच्या पुढे ठेवली आहे. तर त्याला सर्वांनी उभं राहावं अशा प्रकारचं, उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहनसुद्धा या माध्यमातून मी करतो.